नमस्कार मंडळी, GoldAgeGyan या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे TimeManagement आणि तेही खास ज्येष्ठ नागरिकांसाठी. मंडळी, निवृत्तीनंतर वेळ मिळतो पण दिशा हरवते. घड्याळ थांबत नाही पण दिवस मात्र सरकतात, पण कसं ते कळतच नाही असं वाटायला लागतं. शरीर थोडं थकतं पण मन अजूनही झेपावयाला बघतं आणि आपण विचार करतो, आता दिवस कसे भरायचे, नक्की काय करायचं. पण खरं तर हे वय म्हणजे एका नव्या आयुष्याची सुरुवात आहे, जिथे आपण आपल्या वेळेचे साक्षात राजा आहोत. प्रश्न एवढाच आहे, आपण त्या वेळेचं राजकारण करतोय की सुसंविधान किंवा सुनियोजन? चला तर मग पाहूया वयाच्या या सुवर्ण क्षणामध्ये वेळेचं सुंदर व्यवस्थापन कसं करता येईल, जे जीवनाला नवी दिशा तर देईल, नवा आनंदही देईल आणि देईल नवा अर्थही. मंडळी, घड्याळाचा नव्हे तर आपल्या ऊर्जेचा विचार करा. वय वाढलं की वेळ भरपूर असतो पण ऊर्जा मात्र मर्यादित आणि बदलती असते. त्यामुळे दिवस कसा घालवायचा याऐवजी दिवसात कधी काय करायचं हे आपल्या ऊर्जेच्या लाटांनुसार ठरवलं पाहिजे. ज्येष्ठ नागरिक घड्याळाकडे पाहून दिवसाची कामं ठरवतात. सकाळी आठ वाजता चालायला जायचं, बारा वाजता भाजी आणायची, तीन वाजता मित्रांशी गप्पा मारायच्या. पण शरीर आणि मन काय म्हणतं? सकाळी ऊर्जेच्या आपण शिखरावर असतो किंवा ऊर्जेचा एनर्जीचा पीक असतो आणि आपण तो वेळ जर टी व्ही, मोबाईल किंवा निव्वळ कंटाळवाण्या गोष्टीमध्ये वाया घालवतो. तर उदाहरण घ्या साधं, आपल्या बॅटरीच्या मोबाईलवर दहा ॲप्स एकाच वेळी उघडाल तर बॅटरी पटकन डाऊन होते. पण तीच बॅटरी जर आपण फक्त महत्त्वाच्या कामांसाठी वापरली तर ती खूप वेळ टिकते. तसंच आपल्या ऊर्जेचं आहे. सकाळी सात ते अकरा किंवा बारा दरम्यान जर आपली बॅटरी फुल चार्ज असेल, काहींची ती संध्याकाळी असू शकते, काहींची दुपारी असू शकते, तर त्याच वेळेत चालणं, वाचन, लेखन, ध्यान, नातवंडांशी खेळ किंवा आर्थिक नियोजन किंवा इतर काही जी सरकारी निमसरकारी ऑफिसमधली कामे असतील तर त्या गोष्टी कराव्यात. दुपारची वेळ मग आराम किंवा हलकी कामं, जसं भाजी आणणं असेल, टी व्ही बघणं, विश्रांती असं. आणि संध्याकाळची वेळ ही आपल्या सोशल सर्कलमध्ये गप्पा मारणं असेल, फोन करणं असेल नातेवाईकांना, किंवा एक सहज पाय मोकळे करण्यासाठी मारलेली फेरी असेल. आता हे आपण ज्यांची ऊर्जे सकाळी सात ते अकरा असते त्यांच्यासाठी आहे. ज्यांची ऊर्जा दुपारी चांगली असते किंवा संध्याकाळी चांगली असते त्यांनी त्यानुसार ह्या कामं ॲडजस्ट करावीत. मित्रांनो, वयाच्या या टप्प्यावर टाइमपास नव्हे तर एनर्जी पास करा.
दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, आठवड्याचा नकाशा तयार करा रविवारी, आणि रविवारला आपण म्हणूयात संकल्प दिवस. निवृत्तीनंतरही आठवडा म्हणजे दिवसांचा गोंधळ नसावा, तो एक आखलेला अर्थपूर्ण आणि आनंददायी जीवन नकाशा असावा. यासाठी प्रत्येक रविवारी पंधरा मिनिटं काढा आणि पुढच्या सात दिवसांचा एक सुंदर रंगीत नकाशा तयार करा. आपण कधी प्रवासाला जातो तेव्हा रोड मॅप वापरतो, नकाशा बघतो, वेळ ठरवतो, पण निवृत्तीनंतरचा हा आयुष्याचा सुवर्ण प्रवास याचा नकाशा आपण कधीच तयार करत नाही. आणि मग दिवस सरतात पण त्याचं समाधान काही लाभत नाही. त्यामुळे मित्रांनो काय करायचं, तर रविवार हा संकल्प दिवस धरला तर एक साधारण दहा मिनिटात तुम्ही आठवड्याचं नियोजन करू शकता. एक ढोबळ मानाने किंवा एक जनरल असं नियोजन तुम्ही करू शकता. ते काही फार काटेकोर असलं पाहिजे असंही नाही. पहिल्यांदा काय करू शकता तुम्ही, तीन दिवस तुमच्या आठवड्यातले सामाजिक ऊर्जेसाठी राखीव ठेवा. याच्यामध्ये गप्पा असतील, फोन असतील, क्लबना भेटी असतील, सोसायटीच्या भेटी असतील, व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये सक्रिय होणं असेल, तर यासाठी तुम्ही तीन दिवस ठेवू शकता आठवड्याचे कोणतेही. ते बदलतेही राहू शकतात त्या त्या आठवड्यानुसार, त्या त्या सीझननुसार. दोन दिवस हा वैयक्तिक विकासासाठी, म्हणजे वाचन असेल, लेखन असेल, यूट्यूबवर काहीतरी नवीन शिकणं पाहणं असेल, नवीन पदार्थ शिकणे, एखादं हार्ट आर्ट असेल, हस्तकला असेल, पेंटिंग असेल, तुमची जी काही हॉबी आहे, छंद आहे, त्याचं काहीतरी म्हणजे एक स्टेप पुढे नेण्यासाठी तुम्ही या दोन दिवसांचा वापर करू शकता. तिसरा मुद्दा आहे म्हणजे जे उरलेले दोन दिवस आहेत त्याच्यामध्ये शरीराची आणि मनाची काळजी. त्याच्यामध्ये डॉक्टरांच्या अपॉइंटमेंट्स असतील, चालणं चालणं तर रोजचं आहेच आहे, पण या दोन दिवशी तुम्ही थोडं तुमचे लिमिट क्रॉस करून थोडं जास्त चालू शकता. प्राणायाम असेल, संगीत ऐकणं, ध्यान असेल. तर मंडळी आपण म्हणजे एक आपला जो सात दिवसांचा आठवडा आहे तो असा आपण विभागणी केली त्याची, तर मग नंतर काही गोंधळ राहत नाही. त्याची प्रॅक्टिकल टीप काय आहे, तर एका कॅलेंडरवर किंवा एखाद्या साधी जी नोटबुक असेल त्याच्यामध्ये आठवड्याचे सात दिवस लिहा आणि प्रत्येक दिवसात तीन गोष्टी लिहा. माझ्यासाठी मी टाईम, इतरांसाठी we time, नवीन गोष्ट न्यू मी. सावित्रीताई, त्यांचं वय चौऱ्याहत्तर आहे, दर रविवारी संध्याकाळी एक कप चहा घेऊन आपल्या डायरीत त्या पुढचा आठवडा लिहून ठेवतात. सोमवार प्राणायाम, डोळ्यांच्या डॉक्टरांची अपॉइंटमेंट. मंगळवार नातवंडांना फोन, जुनं गाणं रेकॉर्ड करायचंय. बुधवार स्नेहगटात कोणती गोष्ट वाचली याची चर्चा करायची आहे, त्याची तयारी, आणि असंच.
त्या म्हणतात, मा आता माझे दिवस वाट पाहतात, मी त्यांना भरून ठेवते. संडे म्हणजे संकल्पाचा दिवस. आठवड्याचा नकाशा जीवनाला नक्की तुमच्या दिशा देईल. तिसरा मुद्दा आहे, अर्धा तास हा सृजनशीलतेसाठी किंवा एखाद्या क्रिएटिव्ह नवीन गोष्टीसाठी राखीव ठेवायचा. दररोज फक्त तीस मिनिटं स्वतःसाठी ठेवा, जी वेळ तुमच्या मनाच्या सृजनशीलतेला अर्पण करता येईल. आता काही लोकांना वाटेल आम्हाला असं काही सुचत नाही बुवा, आम्हाला असं काही जमत नाही बुवा. तर प्रत्येकाचं मन हे सर्जनशील असतंच असतं. पहिला एक दोन तीन दिवस तुम्ही ठाम ठाम निश्चय करून बसा की मला आता काहीतरी करायचंय, काहीतरी नवीन सुच सुचलं पाहिजे. तुम्ही असं बसलात आवर्जून तर नक्की ते सुचायला लागेल. निवृत्तीनंतर आपल्याला आता काय करायचं असा प्रश्न वारंवार पडतो आणि मग दिवस सगळा टीव्ही, मोबाईल, पेपर वाचण्यात किंवा शेजारपाजारच्या चर्चेत सरून जातो. पण मनातले रंग, कल्पनांचे शब्द, लपलेली गाणी, विसरलेली पाककृती हे सगळं आत कुठेतरी शांत झोपलेलं असतं. त्या सर्जनशीलतेला दररोज फक्त अर्धा तास द्या. आधी तुम्ही तुम्हाला जे वाटतं की मला ह्या गोष्टी आवडतात ते सगळ्या गोष्टी ट्राय करून बघा. एक दोन तीन दिवसानंतरही एखादी गोष्ट आवडत असेल तर तो तुमचा खरा छंद आहे आणि मग तो तुम्ही पॅशनेटली फॉलो करू शकता. आणि असा जर तुम्ही अर्धा तास रोज दिला तर बघा आयुष्य कसं झपाट्याने बदलतं. पहिल्यांदा काही जमणार नाही असं धरा, पण मला आवडतं, मला हे करून बघायचं. आता इथे तुम्हाला कोणी जज करायला नाही आहे किंवा तुम्ही कोणत्या स्पर्धेत भाग घेत नाही, हे आपण आपल्या आनंदासाठी करतोय. त्यामुळे याच्यामध्ये तुम्हाला फार एक्सलन्स असला पाहिजे किंवा फार उत्कृष्टच तुम्ही असलं पाहिजे असं काही नाही. गाणं गा, भले तुमचा आवाज बेसूर असेल सुरुवातीला, नंतर मात्र तो हळूहळू सुधारत जाईल. वेडी वाकडी असली तरी चित्र काढा, ती हळूहळू सुधारत जातील. लिहा तुमच्या आठवणी, कविता, डायरी, विनोद, कथा लिहित राहा. सुरुवातीला प्रत्येकाचं असंच असतं. कोणतेही जे प्रथितयश लेखक, पेंटर म्हणा, गायक आहेत, ते सुरुवातीला त्यांचं तयारी ही प्रायमरी किंवा बेसिक ह्याच्यामधनंच झालेली आहे. फक्त त्यांनी कसं चिकाटीने ती गोष्ट धरून ठेवली, ते करत गेले, प्रॅक्टिस करत गेले आणि मग ती जमू लागली. गाणं गा, जुनं फिल्मी, अभंग, भजन किंवा स्वतःशी गुणगुणा. यूट्यूबवर एखादी नवीन गोष्ट शिका. हस्तकला असेल, पाककृती असेल, मराठी कॅलिग्राफी असेल, एखादी नवीन भाषा असेल किंवा तुमची जी काय स्कूटर असेल, बाईक असेल किंवा कार असेल त्याच्या संबंधीची एखादी गोष्ट शिका. नवीन नवीन पदार्थ बनवा आणि नाव ठेवा त्याला, अशी हटके अशी नावं ठेवा काहीतरी, जे ते पदार्थ तुम्ही असे एक्सपेरिमेंट करून बनवाल. कोणता तरी छोटा व्हिडिओ बनवा तुमच्या आठवणींचा, अनुभवाचा. तुम्हालाही असं वाटत असणार आतनं, प्रत्येकालाच वाटतं की मी यूट्यूबवर असावं, इंस्टाग्रामवर असावं. तिथे अकाउंट उघडणं एकदम सोपं आहे आणि तुम्ही असे छोटे छोटे व्हिडिओ बनवा, आधी तुमच्या मित्रमैत्रिणींना दाखवा, त्यांच्याकडनं फीडबॅक घ्या, मग सुधारणा करा. असंच तुम्ही उत्तरोत्तर प्रगती करत जाल.
सुधाकर काका, त्यांचं वय शहात्तर वर्ष, त्यांनी एका संध्याकाळी आपली जुनी शाळेची डायरी उघडली. त्यात एकोणीसशे अडुसष्ट साली लिहिलेली एक कविता त्यांना सापडली. त्यांनी ती पुन्हा वाचली, थोडी सुधारली आणि मग ठरवलं, दररोज किमान एक कविता तरी लिहायचीच. आता त्यांच्या व्हॉट्सअप स्टेटसवर दररोज नवीन कविता असते आणि सोसायटीत सगळे त्यांना आता आमचे कवी काका असं म्हणून ओळखतात. सृजनशीलतेमुळे काय होतं तर त्याचा आपल्या शरीर मनावरती परिणाम होतो. आपलं डोपामिन वाढतं, मन आनंदी राहतं. म्हणजे डोपामिन हे हार्मोन आपलं मन आनंदी ठेवण्यासाठी उपयोगी असतं. मेंदू सतत नवा विचार करतो, त्यामुळे आपली स्मृती आणि विचारशक्ती ही सुधारते. एक प्रकारची आत्मतृप्ती मिळते, ज्यामुळे चिंता कमी होते. त्यामुळे मित्रांनो, दररोजचा अर्धा तास जो देतो आपल्या आत्म्याला रंग, ज्येष्ठ वयातही ही सृजनशीलतेची नवी पहाट आहे शक्य. चौथा मुद्दा आहे स्मार्ट अलार्म. आठवणीनं नव्हे तर नियोजनानं जगा. आता अरे बापरे औषध राहिलं, अरे आज कुणाला फोन करायचा होता, अरे आज कोणत्या ऑफिसमध्ये जायचं होतं, अरे आज कोणत्या डॉक्टरांची अपॉइंटमेंट होती, असं म्हणण्याची वय राहिलेलं नाही. आजच्या काळात स्मार्टफोन हाच आपला पर्सनल सेक्रेटरी किंवा वैयक्तिक सचिव बनवूया. कारण विसरणं ही वयानुसार स्वाभाविक आहे, पण त्यावर उपाय करणं ही शहाणपणाची खूण आहे. त्यामुळे आपण मोबाईल वापरतो कॉलसाठी, फोटोसाठी, कधी फेसबुक, इंस्टाग्रामसाठी, पण तोच मोबाईल आपल्या दैनंदिन कामाचा शिस्तबद्ध साथीदार का ठरू नये? मंडळी, जर तुम्हाला हे गुगलचं जे कॅलेंडर आहे किंवा त्याचे जे अलार्म आहेत हे कसं वापरायचं हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तसं कमेंट करून मला सांगा. आपण एक खास स्पेशल व्हिडिओ या फॅसिलिटी मोबाईलमधल्या आपल्या पर्सनल टाइम मॅनेजमेंटसाठी कसं वापरायचं याच्यावरती आपण एक स्पेशल व्हिडिओ करू. फक्त तुम्ही कमेंट करून सांगा, जास्तीत जास्त कमेंट करा. आता ह्याच्यातले रिमाइंडर किंवा अलार्म्स कसे वापरायचे तर तुम्ही सकाळी साडेसातला चालायला जायचं, सकाळी नऊ वाजता बीपी किंवा डायबिटीजचं औषध आहे, दुपारी दीड वाजता नातवंडाला फोन करायचा तो शाळेतून आलेला असेल तर, सायंकाळी पाच वाजता चहा आणि गप्पा त्याचा अलार्म लावायचा, मित्राला व्हॉट्सअप कॉल करायचा, नऊ वाजता ध्यान पा प्रार्थना, रात्री दहा वाजता दूध आणि झोपेचा अलार्म. दुसरा आहे Google calendar, WhatsApp notes, Keep app वापरा, ज्याच्यामध्ये जन्मदिवस असतील, अपॉइंटमेंट्स असतील, मंडळाच्या मीटिंग्ज असतील इत्यादी आपण नोंदवून ठेवू शकतो. साधं एक आपली जुनी पद्धत म्हणजे कलर स्टिकर किंवा पोस्ट it notes वापरा. घरातल्या आरशावर, औषध पेटीवर, फ्रीजवर निळे हिरवे स्टिकर्स लावा. उदाहरणार्थ हिरवा दिवस म्हणजे हिरवं स्टिकर म्हणजे आज आज व्यायामाचा दिवस, निळं जर स्टिकर असेल तर महत्वाचे कॉल करायचे.
शोभा काकू वय बहात्तर यांची स्मरणशक्ती थोडी कमी झाली आहे, पण त्यांनी मोबाईलमध्ये सगळं टाकून ठेवलं. त्यांचा फोन दिवसातून आठ वेळा टिंग टोंग वाजतो, कधी औषध औषधासाठी, कधी गाणं ऐकायला, तर कधी नातवाला हॅपी बर्थडे सांगायला. आज त्यांचं आयुष्य एकदम टाइम टेबल प्रमाणे चालतं आणि त्या म्हणतात, आता माझं डोकं शांत आहे, कारण वेळ माझ्यासाठी किंवा माझ्या बाजूने काम करते. नियोजित कामामुळं मेंटली क्लटर किंवा गोंधळ कमी होतो. सतत काही विसरलो नाही ना या चिंतेतून मुक्ती मिळते आणि वेळेचं भान टिकतं आणि तेच आपल्या आयुष्याला गती देतं. त्यामुळं वय वाढलं म्हणून विसरू नका, स्मार्ट व्हा आणि वेळेचे साथीदार बना. मनाला स्मरणशक्तीवर ताण न देता मोबाईलवरती विसंबून राहून नियोजन आपलं सोपं करा. पाचवा मुद्दा आहे, वेळ ही गुंतवणूक आहे, नुसती टाइमपास करायची किंवा घालवायची गोष्ट नाही. निवृत्तीनंतर वेळ मारण्यासाठी नसतो, तर तो घडवण्यासाठी असतो, स्वतःच्या आणि इतरांच्या आयुष्यात नवी भर टाकण्यासाठी. कारण आता पैशाची गुंतवणूक थांबली असेल, पण वेळेची गुंतवणूक सुरू होऊ शकते. मित्रांनो, बँकेत ठेवी ठेव वाढवल्या, जमिनी घेतल्या, पोतभर साखर साठवली, पण जगण्याची साखर म्हणजे वेळ. ती जर फक्त टीव्ही, गप्पा आणि झोप यासाठी वापरली तर मग आयुष्य रिकामं रितं वाटू लागतं. वेळेच्या गुंतवणुकीचा एक सोपा फॉर्म्युला आहे, थ्री टी स्ट्रॅटेजी असं म्हणतात. दररोज वेळ या तीन पातळ्यांवर <clears throat> गुंतवा. टी फॉर सेल्फ टाइम, पहिला टी म्हणजे स्वतःसाठीची वेळ तीस ते साठ मिनिटं. यात लेखन, ध्यान, प्रार्थना, छंद, वाचन, चालणं किंवा मन, शरीर आणि आत्मा यांना पोषण देणारा वेळ हा जो सेल्फ टाइम. दुसरा टी म्हणजे टुगेदर टाइम, याच्यामध्ये इतरांसोबत वेळ घालवायचा जो तीस ते साठ मिनिटं. त्यात नातवंडांबरोबर खेळ असेल, मित्रांशी मैत्रिणींची गप्पा असेल, सामाजिक कार्य असेल, तुमच्या सोसायटीतला किंवा कॉलनीमधला ग्रुप असेल त्याच्याबरोबरच्या गप्पा चर्चा असतील, एखाद्या सामाजिक नात्यांना जिवंत ठेवणारा वेळ म्हणून तो टुगेदर टाइम तुम्ही करू शकता. एखादं काय म्हणता येईल कन्स्ट्रक्टिव्ह कामासाठी हा वेळ वापरू शकता. तिसरा टी टी आहे ट्रान्सफॉर्मिंग टाइम, म्हणजे नवीन काहीतरी शिकण्यासाठीचा वेळ, तीस ते एक तीस मिनिटं ते एक तास. यात मोबाईल वापरणं शिकणं किंवा एखादी नवीन ॲप वापरणं शिकणं, नवीन भाषा, गीत, हस्तकला, कोणतीही नवीन गोष्ट शिकण्यासाठीचा वेळ हा आपण ट्रान्सफॉर्मिंग टाइममध्ये त्याची गणती करू शकतो. आणि मेन म्हणजे अज्ञात गोष्टींना सामोरं जाण्याचा वेळ असं धरा, म्हणजे जे मला माहीत नाही, जे काल मला माहीत नव्हतं ते आज मला माहीत झालं, ही किती छान भावना आहे. राघव दादा वय अठ्ठ्याहत्तर, त्यांनी निवृत्तीनंतर सुरुवातीला त्यांचा वेळ काही केला जात नव्हता. मग त्यांनी वेळेची गुंतवणूक म्हणजे टाइम इन्व्हेस्टमेंट ही कल्पना वापरली. त्यांनी जुने रेडिओ दुरुस्त करायला सुरुवात केली, नातवंडांना गोष्टी सांगायला लागले आणि दर गुरुवारी सोसायटीच्या वाचन गटात शिरकाव केला. आता त्यांचं वेळापत्रक इतकं परफेक्ट ठरलेलं आहे की तेच हसून सांगतात, निवृत्त झालो पण रिकामा नाही झालो.
जिथं वेळ गुंतवला जातो, मानसशास्त्र असं सांगतं, तिथं सत्व स्वत्व वाढतं, हताशपणा कमी होतो आणि मानसिक आरोग्य देखील सुधारतं. मंडळी, वेळ मारायची नसते किंवा घालवायची नसते, तर ती घडवायची असते. त्यामुळे संपत्ती मोजता येते, पण वेळेची गुंतवणूक ही मात्र अमूल्य असते. वेळ ही आता आपली मालमत्ता आहे, ती कुणाच्याही अधीन नाही. कुठल्याही ऑफिसच्या कडक अशा वेळापत्रकात आपण आता अडकलेलो नाही. आता आपण वेळ घालवणारे नसून ते घडवणारे आहोत. त्यामुळे प्रत्येक दिवस ही एक संधी आहे नव्याने काहीतरी शिकण्यासाठी, स्वतःला समजून घेण्यासाठी आणि इतरांना काहीतरी देण्यासाठी. चला तर मग वेळेचा आदर करूया, थोडं नियोजन करूया, थोडं सृजन करूया आणि आपल्या या सुवर्णवयाच्या प्रत्येक क्षणाला अर्थपूर्ण आणि आनंददायी बनवूया. कारण शेवटी आयुष्य हे घड्याळाच्या काट्यांवर चालत नाही, ते आपल्या निर्णयांवर आणि आपण जगणाऱ्या जिवंत क्षणांवर चालतं. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आवर्जून कमेंट करून सांगा. आवडला असल्यास नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण जर GoldAgeGyan या चॅनलवर नवीन असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, भेटूयात नवीन विषयासह नवीन व्हिडिओत लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.